पुण्यातील महत्त्वाची मानली जाणारी पर्वती विधानसभा पुन्हा एकदा चर्चेत आली. त्याचं कारण म्हणजे याच विधानसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खरं तर येथील जे काही सचिन अण्णा तावरे यांनी खरं तर SharadPawar असतील, सुप्रिया सुळे असतील यांची भेट घेतली आहे. अण्णा, तुम्ही भेट घेऊन थेट उमेदवारीची मागणी केली आहे. खरं तर काँग्रेस या जागेवरती दावा करत आहे आणि तुम्ही कुठे जरी जाऊन SharadPawar असतील किंवा सुप्रिया सुळे यांच्याकडे या जागेची मागणी करताय, कसं बघ?
हा मतदारसंघ तसं पाहायला गेलं तर हा शरद पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे. माझे वडील हे ह्या मतदारसंघातल्या एका प्रभागामध्ये पवार साहेबांनी ज्यावेळेस एस काँग्रेस सुरू केली होती त्यावेळेस चरखा घेऊन माझे वडील उभे होते या ठिकाणी. त्यावेळेस मला असं वाटतं मी एक दहा बारा वर्षाचाच होतो. त्यामुळे पहिलं राजकीय नेता आणि पॉलिटिकल लीडर माझ्या डोळ्यासमोर मी कोणाला पाहिलं असेल आणि आदर्श नेता म्हणून कोणाला पाहिलं असेल तर ते पवार साहेबांनाच मी पाहिलेलं आहे. माझं घर, माझं अख्खं खानदान हे पवार साहेबांना मानणारा आमचा कुटुंब आहे. हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये तीन टर्म भारतीय जनता पार्टीच्या आमदार निवडून आलेले आहेत. या मतदारसंघामध्ये त्या राहत नाहीत, त्यांचं ऑफिस या मतदारसंघामध्ये नाही आहे, नागरिकांना भेटत नाही, अशी अवस्था ह्या मतदारसंघाची आहे. त्या मतदारसंघात माझा जन्म झाला, माझ्या वडिलांचा झाला, माझ्या आजोबांचा झाला. इकडच्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या निश्चितपणे मला सोडवायच्या आहेत. मी दोनदा प्रयत्न केला पण मी दोन नंबरला आलो काही कारणाने, अगदी निसटता पराभव माझा झाला. पण तरीही मी काम करायचं थांबलो नाही. लोकांच्या गाठीभेटी माझ्या चालू आहेत, लोकांच्या समस्या मी जाणून घेतो आणि माझ्या परीने जेवढ्या काय सोडवता येतील त्या मी सोडवतो. मी पवार साहेबांची आणि सुप्रियाताईंची निश्चितपणे गाठ घेतली. ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि अजितदादा बरेच नेते घेऊन जेव्हा बाहेर पडले त्यावेळेस इमिजिएटली दुसऱ्या दिवशी मी पवार साहेबांना जाऊन भेटलो. पवार साहेबांना मी त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा दर्शवली. एव्हरीबडी वॉज सरप्राईज. मला लोकांनी टोमणे मारले की अरे आता सगळे पवार साहेबांना सोडून चाललेत आणि तू पवार साहेबांकडे चाललाय. नाही, मी म्हटलं पवार साहेब हे महाराष्ट्राचा सह्याद्री आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे आणि अख्खा देश पवार साहेबांकडे एक आशेने बघताय. निश्चितपणे पवार साहेबांकडे मी गेलो, पवार साहेबांचा मी आशीर्वाद घेतला आणि पवार साहेबांनी मी सांगितलं की माझ्या ह्या मतदारसंघाची जी दुर्दशा झालेली आहे त्या भारतीय जनता पार्टीने केलेली आहे, त्यांचं दुर्लक्ष पूर्णपणे झालेलं आहे. साहेब तुम्ही माझ्या पाठीवरती थाप मारा, मला आशीर्वाद द्या, साहेब मला इथला विकास करायचा आहे. मी त्यांचा आशीर्वाद घेतला. पवार साहेबांनी सुद्धा मला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर मी सुप्रियाताईंना भेटलो. सुप्रियाताई माझ्या मंडळामध्ये सुद्धा परवा आल्या होत्या. जवळजवळ एक हजार महिलांची सामूहिक आरती देवीची या ठिकाणी झाली आणि त्याचं नेतृत्व मी सुप्रियाताईंना करायला सांगितलं. सुप्रियाताईंनी आरती केली. खूप छान दृश्य होतं. सुप्रियाताई भाषणातच सांगितलं की इतकी देखणं दृश्य मी पहिल्यांदा पाहते आहे. त्या पर्वती मतदारसंघामध्ये जवळजवळ अडीचशे तीनशे गणपती मंडळ आहेत. या सगळ्या मंडळांचा सुद्धा मला पाठिंबा आहे. मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पर्वती मतदारसंघामध्ये निश्चितपणे मी भरघोस मताने निवडून येईल. तुमचा दुसरा प्रश्न की हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे का? तर अजिबात नाहीये, तसं समजता कामा नाहीये. हा शरद पवार साहेबांना मानणारा मतदार.
बालेकिल्ला म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की काँग्रेसने या जागेवरती दावा केलाय. आता तुम्ही देखील पक्षाकडे मागणी करताय. खरं ते दोन्ही पक्ष महाविकास आघाडीत एकत्र आहेत, पण त्याच्यामुळे कुठेतरी वाद होण्याची शक्यता निर्माण होती महाविकास आघाडीत. त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
या मतदारसंघामध्ये काँग्रेसपेक्षा कैक पटीने पवार साहेबांचा पक्ष म्हणजेच आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा कैक पटीने ताकदीचा पक्ष आहे. या ठिकाणी आम्ही वर्षभरात निश्चितपणे खूप मोठी ताकद या मतदारसंघामध्ये वाढवलेली आहे. आपण जर का बघितलं तर काँग्रेसला बोटावर मोजण्या एवढे सुद्धा कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये नाहीत. उलट मला आश्चर्य वाटलं की काँग्रेसचे नेते कसे काय हा पर्वती मतदारसंघ मागतायत. दोन हजार चौदाला युती सुद्धा नव्हती ना आघाडी सुद्धा नव्हती, त्यावेळेस प्रत्येक पक्ष हे वेगवेगळे लढले होते. त्यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये पुणे शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून अभय छाजेड आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. काँग्रेसचे शहर अध्यक्ष उभे असल्यामुळे पूर्ण पुणे शहरातले कार्यकर्ते आणि नेते पदाधिकारी हे पर्वती मतदारसंघामध्ये प्रचाराला आले होते. तरी सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार चार नंबरला गेलेला होता, डिपॉझिट जप्त झालेलं होतं. तर हे त्यांना ज्ञात आहे, तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांना सांगतायत की पवार साहेब हा मतदारसंघ तुम्ही सोडा, आम्हा काँग्रेसला द्या. I am surprised. इथे भारतीय जनता पार्टीला फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार साहेब यांचाच पक्ष पाडू शकतो आणि त्यांचा कार्यकर्ता Sachin Taware निश्चितपणे तिथं अग्रेसर आहे. मला पूर्ण विश्वास आहे की पवार साहेब आणि सुप्रियाताई हे निश्चितपणे माझी उमेदवारी नक्की करतील आणि या मतदारसंघावरती आमच्या पक्षाचा झेंडा लागेल.
तुम्ही मगाशी बोलताना असं म्हटलात की विकासासाठी इथून परत तुम्हाला एकदा निवडणूक लढवायची आहे. मग या ठिकाणी जे काही आमदार असतील ते गेले पंधरा वर्षापासून या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, त्यांच्याकडे विकास झाला नाही?
तुम्ही बोलताय अगदी योग्य आहे. पंधरा वर्ष जेव्हा एका व्यक्तीला एक मतदारसंघ जेव्हा पंधरा वर्ष काम करायला मिळतो तेव्हा त्या मतदारसंघाचं बारामती करायला हवंय. बारामती मी तर म्हणतोय, अजिबात झालेलं नाही इथे. मतदारसंघामध्ये आमदार अवेलेबलच होत नाही, लोकांना दिसतच नाहीये. काही भाग माझ्या मतदारसंघामध्ये असे आहेत की त्या लोकांना विचारलं की आपले आमदार कोण आहे सांगा, की त्यांना सांगता सुद्धा येत नाही. लक्षात घ्या, म्हणजे पंधरा वर्षामध्ये ह्या आमदारांचं नाव सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. विकास तर हा लांबच आहे. तर ती जी पोकळी आहे ती पोकळी भरण्याकरता मी आलेलो आहे आणि निश्चितपणे ही पोकळी मी भरणार हा विश्वास आहे.
नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या पर्वती मतदारसंघाचा विकास करण्यासाठी या ठिकाणी सचिन Taware पुन्हा एकदा मैदानात आपल्याला पाहायला मिळतंय. Vinod Gaikwad, Lokshahi news, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.